आणि आता बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापूर उत्तर मतदारसंघात रस्सीखेच सुरू आहे. उमेदवारीसाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. तर कोल्हापूर उत्तर मतदारसंघावर भाजपानं आता दावा ठोकलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
गेल्या काही दिवसापासून म्हणजे हा उत्तर मतदारसंघावर प्राबल्य असणारा शिवसेनेचा मतदारसंघ, या मतदारसंघावर शिवसेनेचे 5 वेळा उमेदवार निवडून आले आहेत.
जी जी
दिलीप देसाई, त्यानंतर सुरेश सावळेकर 2 वेळा, राजेश क्षीरसागर 2 वेळा, 5 वेळा या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आहेत. गेल्या पोटनिवडणुकीमध्ये या गेल्या झालेल्या घडामोडीमध्ये शिवसैनिकांनी काँग्रेसबरोबर साथ दिली आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टी घड्या घडल्या आणि त्यावेळेनंतर आज आता भाजपचे दक्षिण मतदारसंघावर उमेदवारीचा दावा आहे, परंतु भाजपनं उत्तरमध्ये पण दावा केल्यामुळे शिवसेनेनं आता आपल्या आक्रमक भूमिका घेतली आणि दक्षिणमध्ये पण दावा दाखल केला आहे.
जी जी
त्याचबरोबर भाजपमध्ये पण इच्छुकांची गर्दी वाढलेली आहे कोल्हापूर उत्तरमध्ये.
जी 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 धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
त्याचबरोबर.